आज आपण तयार करणार आहोत संडे स्पेशल कोळंबी मसाला। इथे मला मस्त अशी ताजी कोळंबी मिळालेली आहे आणि ती एकदम मोठी आहे, तर म्हटलं आज कोळंबी मसाला तयार करूया. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करू. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी ही कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी ही अर्धा किलो कोळंबी आहे आणि बघा मस्त अशा मोठ्या कोळंब्या आहेत आणि ताजी आहे. त्यामुळे आता ही कशी साफ करायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मी आता ह्याला साफ करायला घेते. तर इथे बघा आता मी एक कोळंबी घेते. सुरुवातीला ह्याचं तोंडाकडचा जो भाग आहे तो थोडासा काढून टाकायचा आणि इथे जो हा कोथाचा भाग आहे तो आम्ही कोथ म्हणतो, तोंडाचा जो भाग असतो तो ताजी कोळंबी असली तर तो घ्यायचा, ताजी कोळंबी नसली तर तो काढून टाकायचा. तर कोळंबी ताजी आहे त्याच्यामुळे मी हा घेणार आहे आणि हे वरचं कवर आहे ते सुद्धा काढून टाकायचं आहे आपल्याला. वरचं कवर असं काढून टाकल्यानंतर पाठीमागची शेपटी जी आहे ती सुद्धा काढून टाकायची आहे. यानंतर ह्या कोळंबीला वरती एक धागा असतो, तो धागा काढणं फार गरजेचं आहे, नाहीतर कोळंबी बाधू शकते आपल्याला. त्यामुळे हा धागा जो आहे तो आवर्जून काढा. तर हा बघा हा जो धागा असतो तो चांगला असा खेचून काढा. अशा पद्धतीने ही कोळंबी मी साफ करून घेतली आहे. याच पद्धतीने आपण दुसरी एक कोळंबी साफ केली आणि त्याचा धागा काढून बघू आपण. हे बघा हलक्या हाताने खेचायचं आणि हा धागा काढून टाकायचा. अशा पद्धतीने ही सर्व कोळंबी मी साफ करून घेणार आहे. तर ही बघा मस्त अशी कोळंबी साफ करून घ्यायची. इथे मी सर्व कोळंबी साफ करून घेतली आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली. आता ह्याला मॅरिनेट करायचं, ह्याकरता थोडंसं मीठ घातलेलं आहे, 2-3 चमचे लिंबूचा रस घातलेला आहे. यानंतर 1 चमचा कश्मीरी रेड चिली पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि आता ह्याला आपण ठेवून देऊया 10 ते 15 मिनटं. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घ्यायची आहे. तर कोळंबी आपण बाजूला ठेवून दिली. इथे एक वाटण तयार करून घ्या. कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर, 2 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या काही पाकळ्या मोठ्या होत्या त्यामुळे त्या उभ्या चिरून घेतल्या आहेत. पाव तुकडा इथे मी खोबरं घेतलेलं आहे आणि 3 हिरवी मिरची घेतलेली आहे. आता ह्याचं आपल्याला एक चांगलं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं पाण्याचा वापर करून मी हे वाटण तयार करून घेतलं. यानंतर कांदे 3 घेतलेले आहेत, ते स्वच्छ करून घेतले आणि त्याचे असे बारीक तुकडे करून ओबडधोबड तुकडे करायचे आणि मिक्सरला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे ही पेस्ट तयार झालेली आहे. 3 इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत, ते सुद्धा बारीक चिरून घेतले. ह्याची सुद्धा आपल्याला एक प्युरी तयार करून घ्यायची आहे. इथे ही टोमॅटो प्युरी तयार झालेली आहे.
आता कोलंबी जी आपण मॅरिनेट केली होती तिला आपण हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. तर ही बघा मस्त अशी फ्राय करून घेते आहे मी. थोडंसं तेल ह्या तव्यामध्ये घातलेलं आहे. अगदी एखाद मिनिटभर आपल्याला ह्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे दोन्ही साईडने आणि पटकन काढून घ्यायची आहे. तर हा मसाला कच्चा राहू नये म्हणून कोलंबी अशी फ्राय करून घ्यायची. याच पद्धतीने बाकीची सर्व कोलंबी मी तयार करून घेतली आहे. आता कढईमध्ये आपण मसाला तयार करणार आहोत. त्याकरता मी 3 पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की कांदा जो आपण पेस्ट करून घेतली होती तो कांदा घालायचा. मध्यम आचेवर कांदा चांगला 2 मिनिटापर्यंत परतत राहायचा आहे. चांगला ह्याला परतून घ्यायचं आहे 2-3 मिनिटं. यानंतर ह्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे हिरवं वाटण, ते वाटण घालायचं आणि ते वाटण घालून देखील पुन्हा आपल्याला 2-3 मिनिटं चांगलं आहे परतून घ्यायचं आहे. तर आपण हे सगळं कच्चं वापरलेलं आहे त्यामुळे हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. यानंतर ह्यामध्ये आपण मसाला घातलेला आहे, मिक्स मसाला 1.5 चमचा, अर्धा चमचा इथे कश्मीरी रेड चिली पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आणि हे सर्व व्यवस्थित मस्त असं परतून घ्यायचं आहे. अगदी मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याला परतत राहायचं आहे. घाई करायची नाही आहे, मसाला चांगला तयार करून घ्यायचा आहे. ह्यानंतर टोमॅटो प्युरी जी आहे ती ह्यामध्ये घालायची. मॅरिनेट केलेला जो मसाला होता तो सुद्धा मी ह्यामध्ये घातलेला आहे आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी परतत परतत ह्याला चांगलं असं तेल सुटेपर्यंत परततच राहायचं आहे. कोलंबी जी आपण फ्राय करून घेतली त्याचा मसाला जो आहे तो सुद्धा ह्यामध्ये आपण काढून घेऊया. वाया काही घालवायचं नाहीये. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आपण कोलंबीमध्ये सुद्धा घातलेलं आहे त्यामुळे मीठ कमीच वापरायचं आहे. आणि आता चांगलं तेल सुटेपर्यंत ह्याला मी परतून घेतलेलं आहे. परतून घेतल्यानंतर चिंचेचा कोळ घातलेला आहे. तुम्ही ह्याऐवजी कोकमसुद्धा वापरू शकता, तरी आम्ही चिंच वापरतो त्यामुळे मी इथे चिंचच वापरलेली आहे. आणि हे चांगलं आता मस्त असं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये गरम पाणीच आपल्याला वापरायचं आहे. तर किती आपल्याला रस्सा हवा आहे त्यानुसार आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. जास्त पण पातळ रस्सा ठेवू नये कारण हा कोळंबी मसाला आहे तो थोडासा जाडसरच असतो. आता लागेल तितकं ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि ह्याला चांगली उकळी आणायची आहे. तर मसाला मस्त आपला असा परतून झालेला आहे आणि ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता ह्याची उकळी आली की ह्या ज्या कोलंबी फ्राय केलेल्या आहेत त्या सगळ्या कोलंबी ह्यामध्ये घालायच्या आणि कोलंबी देखील 5-7 मिनिटं चांगली आपल्याला उकळून घ्यायची आहे, चांगली शिजवून घ्यायची आहे. जास्त त्रास न करता झटपट असा हा कोळंबी मसाला तयार होतो. सर्व कोळंबी ह्यामध्ये मी घातलेले आहेत. हलक्या हाताने ह्याला थोडंसं ढवळलेलं आहे आणि आता ह्याला चांगलं 5-7 मिनिटं आपण शिजवून घेऊया. तर ताट ठेवायचं ह्याच्यावर आणि ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गॅसची आच मध्यमच ठेवायची. मध्यम आचेवर ह्याला चांगली उकळी घेतलेली आहे, आपण चांगलं शिजवून घेतलेलं आहे. यानंतर ह्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे.
यानंतर ह्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची. आता मी गॅस बंद केलेला आहे. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मी चांगलं ढवळून घेते आणि ह्याला झाकण मारून ठेवून देऊ. यानंतर मी तुम्हाला दाखवते हा कोळंबी मसाला कसा तयार केलेला आहे. तर आता आपण ह्याला झाकण लावून ठेवून देऊया. आता बघा हा कोळंबी मसाला जो आहे तो किती मस्त ह्याला तर्री सुटलेली आहे, कलरही त्याला खूप छान आलेला आहे आणि ह्या कोळंबी बघा किती मस्त तयार झालेल्या आहेत. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, इतका मस्त हा कोळंबी मसाला तयार झालेला आहे. रस्सा बघा किती मस्त असा तयार झाला आहे. खूप दाटसरही नाही आणि खूप पातळही नाही असा हा मसाला तयार झालेला आहे. छान ह्याला तर्री सुटलेली आहे आणि भातासोबत तुम्ही खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. अगदी मस्त हा कोळंबी मसाला तयार झालेला आहे. चला तर मग मी इथे भात घेतलेला आहे आणि आता हा कोळंबी मसाला घेऊन मस्त ह्यावर ताव मारते. तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा हा आपला कोळंबी मसाला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.